दिवाळीचा फराळ खाऊन खूप कंटाळा आला असेल तर आज आपण पाहतो एक वेगळी पौष्टिक रेसिपी. आज आपण पाहतोय एक इंडो चायनीज रेसिपी. आज आपण पाहतोय ड्राय व्हेज मंचुरियन. हे व्हेज मंचुरियन तुम्ही स्टार्टर म्हणून तर खाऊ शकता, परंतु राईसबरोबर देखील तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत dry veg Manchurian. Dry veg Manchurian करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला एका बोलमध्ये दोन वाट्या बारीक चिरलेला कोबी घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेलं गाजर, पाव वाटी बारीक चिरलेली फ्रेंच बीन्स म्हणजेच फरसबी, अर्धी वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात, एक टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, दोन टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, एक tablespoon red chilli sauce, एक टेबलस्पून डार्क सोया सॉस, पाव टीस्पून काळी मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि एक टीस्पून साखर घालायची. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करायचे आहेत आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि एक गोष्ट इथे लक्षात घ्या, आपण ह्या ज्या सर्व भाज्या चिरलेल्या आहेत ना त्यांना सर्वांना पाणी सुटत असतं, त्यामुळे काही जण काय करतात ते पाणी निथून घेतात, पिळून काढतात, परंतु पाणी निथून काढल्यानं मग त्यातील सर्व पोषण मूल्यच नष्ट होतात. म्हणून पाणी निथून काढायचं नाही, पिळून काढायचं नाही. आणि जर आपण पाणी निथून नाही काढलं, पिळून नाही काढलं तर मग कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा आपल्याला जास्त वापर करावा लागतो. मग अशा वेळी काय बरं करायचं, तर जेव्हा आपण ह्या भाज्या बारीक चिरून किंवा किसून घेतो ना तेव्हा एका स्वच्छ सुती कापडावर ह्या भाज्या अर्धा तास पसरवून ठेवायच्या, म्हणजे त्या कोरड्या होतात आणि मग आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा यांचा जास्त वापर करावा लागत नाही. आणि या भाज्या मिक्स करताना आपल्याला चोळून चोळून मिक्स करायच्या नाही आहेत, अगदी वरच्या हातानं हलक्या हातानं मिक्स करायच्या आहेत. जर आपण चोळून चोळून मिक्स केल्या तर आपल्या हाताची उष्णता त्यामध्ये उतरते आणि मग भाज्यांना जास्त पाणी सुटतं. हे पहा, आपल्या सर्व भाज्या अगदी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आता यामध्ये तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि दोन टेबलस्पून मैदा घालायचा आहे. आणि पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. मैद्यामुळे आपल्या भाज्यांना बाइंडिंग मिळतं आणि कॉर्नफ्लॉवरमुळे कुरकुरीतपणा. परंतु जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तरी काहीच हरकत नाही, त्याऐवजी तुम्ही अरारोट पावडर देखील वापरू शकता किंवा मग तांदळाचं पीठही वापरू शकता. परंतु मैदा आणि कॉर्नफ्लॉवरनं जे टेक्स्चर आणि जो कुरकुरीतपणा येतो ना तो इतर कशानंही येत नाही, म्हणून शक्यतो कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरण्याचा प्रयत्न करा. आणि हे मंचुरियन करताना शक्यतो बरेच जण फक्त कोबीचाच वापर करतात, परंतु आपल्याला तसं करायचं नाही. आपल्याला हे मंचुरियन अगदी पौष्टिक बनायला हवेत, म्हणून आपण यामध्ये तीन चार प्रकारच्या भाज्या वापरतोय. हे पहा, हे मिश्रण मला अजूनही थोडंसं ओलसरच वाटतंय, मिठामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे, म्हणून यामध्ये मी पुन्हा तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि दोन टेबलस्पून मैदा घालतोय आणि चमच्याच्या साहाय्यानं आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतोय. हे पहा, आता मात्र आपलं मिश्रण कोरडं झालंय, त्याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या हाताला सुद्धा हे मिश्रण अगदी कमी चिकटतंय. आता आपण या मिश्रणाचा हाताच्या साहाय्यानं छोटासा गोळा तयार करून पाहूया. जर गोळा व्यवस्थित तयार झाला तर आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालं असं म्हणता येईल. हे पहा, आपला गोळा अगदी व्यवस्थित वळला जातोय, हाताला चिकटत नाहीये आणि प्लेनसुद्धा होतोय.
याचा अर्थ आपलं मंचुरियनसाठीचं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे म्हणजेच मंचुरियन तयार करायला घेऊया. मंचुरियन करायला घेण्या अगोदर हे पहा, आपला तळहात आपल्याला प्रथम पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला मंचुरियन किती मोठे किंवा किती छोटे करायचे आहेत त्यानुसार यातलं मिश्रण घ्यायचं आहे आणि हे मिश्रण तळहातावर अगदी हलकं हलकं दाबत आपल्याला गोल गोल फिरवत राहायचं आहे आणि त्याला गोल आकार देत राहायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण दाबायचं नाही आहे, अगदी आपल्याला ते हलक्या हाताने दाबायचं आहे आणि गोल गोळा होईपर्यंत एकत्र करायचं इतकंच. जर तुम्ही हे मिश्रण जोर देत देत त्याचा गोल गोळा तयार केला ना तर मग आपले मंचुरियन आतून व्यवस्थित तळले जाणार नाही, ते कच्चे राहतील. म्हणजे आपला गोळा बांधला तर जायला हवा, परंतु इतका पण सैल बांधायचा नाही की तेलात सोडल्यावर तो फुटेल. एवढ्या सगळ्या मिश्रणासाठी आपल्याला सहा टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि तीन टेबलस्पून मैदा लागला आहे. सर्वसाधारणपणे आपल्या भाज्यांचं वजन तीनशे ग्रॅम इतकं होतं आणि त्यामध्ये आपण सर्व मसाले आणि कॉर्नफ्लॉवर मैदा धरून अंदाजे साडेतीनशे ग्रॅम इतकं मिश्रण तयार झालं होतं. याचा अर्थ आपला एक मंचुरियन वीस ते बावीस ग्रॅम इतक्या आकाराचा तयार झाला आणि त्यापासून आपले सतरा मंचुरियन तयार झाले. तयार झालेले हे मंचुरियन आपण आता लगेचच तळायला घेऊया. हे पाच कढईमध्ये तेल गरम करून झाल्यानंतर आपल्याला एक एक करून निम्मे मंचुरियन एकावेळी कढईमध्ये सोडायचे आणि कढईमध्ये मंचुरियन सोडल्या सोडल्या लगेचच आपल्याला त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. दोन मिनिट थांबायचं आहे आणि मग आपल्याला हे मंचुरियन उलट करून घ्यायचे आहेत, हलवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मंचुरियन सोडल्या सोडल्या आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आणि मंचुरियन झाऱ्यानं एकसारखे हलवत राहायचे, उलट पालट करत राहायचे, म्हणजे आपल्या मंचुरियनना सगळ्या बाजूंनी एकसारखा रंग येतो. जर तेल खूप गरम झालं असं वाटलं तर मात्र गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आणि बारीक आचेवर म्हणजे मंद आचेवर हे मंचुरियन आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, आपली मंचुरियनची पहिली बॅच तळून झाली. आता मंचुरियन काढून घ्यायचे आणि पुढील मंचुरियन आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायचे आणि मंचुरियन तळून झाल्यानंतर आपल्याला ते एका चाळणीमध्ये अथवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. पण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा यांचा अत्यल्प वापर केल्यानं तळल्यानंतर सुद्धा आपल्या मंचुरियनमध्ये भाज्या पहा कशा सर्व व्यवस्थित दिसतात ते. सर्व मंचुरियन तळून झाल्यानंतर आपल्याला हे सगळे मंचुरियन दहा मिनटं पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला ते फक्त दहा ते पंधरा सेकंद पुन्हा एकदा तळून घ्यायचे आहेत. असं केल्यानं आपले मंचुरियन आतून सॉफ्ट तर राहतातच, शिवाय बाहेरून ते कुरकुरीत होतात. तुम्हाला जर लगेचच व्हेज मंचुरियनची डिश करायची नसेल ना तर काय करायचं, अशा प्रकारे हे बॉल एकदा तळून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला ते हवाबंद डब्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा केव्हा आपल्याला हे मंचुरियन करायचे असतील ना तेव्हा हे बाहेर काढायचे आणि दहा ते पंधरा सेकंद कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचे. हॉटेलमध्ये हीच प्रक्रिया केली जाते. मी तुम्हाला एक मंचुरियन बॉल फोडून दाखवतो. पहा बरं, बाहेरून किती कुरकुरीत आणि आतून किती खुसखुशीत झालाय, किती पोकळ झालाय. पहा कसा पटकन दाबला गेलाय तो. पाहताना तुम्ही आतमध्ये किती भरपूर भाज्या दिसत आहेत ते. आता गॅसवर एक पसरट पॅन गरम करण्यासाठी ठेवायचे, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, दोन टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, एक टेबलस्पून बारीक चिरलेला आलं, चार टेबलस्पून बारीक चिरलेली ढोबळी मिरची, दोन टेबलस्पून बारीक चिरलेलं गाजर आणि एक टीस्पून बारीक चिरलेले कोथिंबीरीचे देठ घालायचे आहेत. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मोठ्या आचेवर फक्त एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. एक मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गरम पाणी, एक टीस्पून ग्रीन चिली सॉस, दोन टेबलस्पून टोमॅटो केचप, एक टेबलस्पून डार्क सोया सॉस, एक टीस्पून व्हिनेगर, दोन टेबलस्पून कांद्याच्या पातीचा पांढरा बारीक चिरलेला भाग घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक टीस्पून साखरही घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मोठ्या आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत. आणि आता या मिश्रणाला उकळी आल्यानंतर हे पहा, एका वाटीमध्ये एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि ही स्लरी यामध्ये घालायची आहे. आणि आता हे मिश्रण मोठ्या आचेवर आपल्याला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त आटेपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. पहा, आपलं मिश्रण निम्म्यापेक्षा जास्त आटलेला रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून बारीक चिरलेली हिरवी कांद्याची पात घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. कांद्याची पात व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, आपण तळून घेतलेले सर्व मंचुरियन बॉल यामध्ये घालायचे आणि हे मंचुरियन बॉल आपल्याला मोठ्या आचेवर या ग्रेव्हीबरोबर एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला हे मोठ्या आचेवरच परतून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व मंचुरियन बॉल आपल्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आपली ग्रेव्ही ड्राय झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर आता आपल्याला सर्व भाज्यांचं थोडं थोडं मिश्रण आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. तयार झालेलं व्हेज मंचुरियन ड्राय आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया आणि बारीक चिरलेल्या हिरव्यागार फ्रेश कांद्याच्या पातीनं सजवूया. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे व्हेज मंचुरियन ड्राय करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.